मौजे बोरीपाडा येथे श्री दत्तात्रय भगवान जन्म उत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी गावातून रोजगारासाठी बाहेरगावी गेलेल्या जाकर मानेंनी मोलाचे सहकार्य केले. सदर कार्यक्रमात पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी सहभाग घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावचे सरपंच प्रल्हाद बोरसे, दत्तात्रय बोरसे, मनोहर बोरसे, नामदेव पवार, गोलदरी पोलीस पाटील दिनेश चौधरी, सुभाष भुसारे, ज्ञानेश्वर बोरसे, अनिल बोरसे, मोतीराम बोरसे, नरहरी बोरसे, रमेश पवार, रामदास भसरे, बाळू बांगरे, मनोज भुसारे, पोलीस पाटील रवींद्र पवार, मोहनदास बोरसे, विनायक पवार, माजी सभापती अंबादास बोरसे तसेच तरुण मित्र मंडळ बोरीपाडा, शिनपाडा, शेवगापाडा, हानपाडा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी सहकार्य केले. नवीन लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.